मित्रांनो नमस्कार, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज बिराडाला खूप रात झाली, रात होणार आहे बरं का मित्रांनो. लय लांब बिराड येतं, कडूस पडलंय आता. आणि हो का या ठिकाणी आप आज काय मेंढराला खाया सुद्धा गावलं नाही. माळाला आपण उभी केली ते बरं का, कारण आता गवात जे वाळलेलं तेच खाते ते. आणि आजची लय मोठी मजल झाली आणि बिराड दोन वाजता गोड्यावर वजी घातली ते मित्रांनो, तरी अजून पोचली नाही तर, कारण मधी खायलाच भेटलं नाही काय. तर या ठिकाणी मित्रांनो आप्पाची मेंढर बरगडाने खालच्या बरगडाने चालली ते बरं का. जर आता ह्याच माळाने हो का अशी खाया नसले की मेंढर येडं मारते ते. आणि आपली मेंढर हो का या गवतात अशी गडीभर उभी केली ते, आणि गवात सुद्धा खाते ते मेंढर नसल्यावर म्हणजे आता काय त्यांना. परंतु एखादा दिवस असा तसा येतोच. कडूस पडलंय म्हणजे आता अंधार पडायचा लागलाय. बाबा तर काय पार दंबून गेलो बाबा. बाबाने काढलं बा चुलीला तर लाकूड. आता हे सरपाणी बघावं लागेल जरा कसं आहे. साहेब येईल कटळून, बारकी ताणी पोर खांद्याव खांदा उघडून जाणार. बाबा लय कटाळा होय.
लय कंटाळा का आणि गुडघे गुडघ्यान जाम झालो आज.
हा लय गुडघं दुखते ते,
लय चाललो का लय
लय लांब मजल झाल्या.
वीस पंचवीस किलोमीटर. काय सांगायचं
त्यात मध्ये बाग लय वेगळाच लागला.
I I
तर ही मेंढर जे वराडते ते मित्रांनो, आता ह्या टायमाला कोकरी मिळते तर बरं का. कोकरी मिळते तर म्हणजे आता ह्या अजून कोकरी मिळली नाही तर टायमिंग झालाय त्यांचा.
चालतील मोर खांडे.
हा हा होय, वरनं बोलवाय पाहिजे होती आपली. इथनं बोलू का वरत? वे लय गाच नाही जायचं वे दमाने वे. ही आमची गुन्हे आणि कोली मेंढी पिल्लांची वाट बघते बरं कोकऱ्याची. आता बिराड आलेले दिसते ते मित्रांनो. तर अंधार किती पडलाय तुम्हाला धावतो बरं का. आता हे सिस्टीम आहे मित्रांनो, जरा माझी चमक वाढवायची आणि कमी करायची मोबाईलची बरं का. तर आता हे झूम केल्यानंतर आहे ना एकदम असं चकाचक दिसतं. आणि थोडंसं पाठीमागे घेतलं ना अजून तेव्हा का इतका अंधार पडलाय मित्रांनो. आपली मेंढरं हो का अशी दिसते तर एवढा अंधार पडलाय. इकडं मेंढरं इथं अशी, थोडं ते व्हाईटनेस वाढवला की असं दिसतंय बरं का.
तर आपली बिराड आली तर या, त्यामुळं मेंढर वराडते बरं का. लय अंधार झाला आता, वाटली वाजली ताई साडेआठ, साडेआठ वाजले ताई, त्यामुळं तेव्हा तुम्ही ऐकू शकता कोखरी आली ते. आणि ह्या इथं श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर आहे बरं का. त्या म्हस्कोबाच्या मंदिराच्या शेजारी आपण बसणार आहे. यांची आता पळापळ चालू झाली. होल्ड. तर हो का या ठिकाणी मित्रांनो आपली बिराड आली ते बरं का. ती लाईट दिसते ते श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर आहे, वीरचा म्हस्कोबा आहे. आणि इथं खाली आपली बिराड आली ते हो का दिसते ते बारीक बारीक. आता पूर्णपणे अंधार पडलाय त्यामुळं बरोबर दिसेना आता. हे थोडं थोडं दिसतंय, आपली बिराड चालली ते बरं का. एक वावर आहे, वावरात आपण पाडू. कोखऱ्यान करडाचा ना आरोड. हे आपले रुक्माबाई पाठी पाठीशी घालून चालली डिगी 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 डिगी. तर बिराडाला रात झाल्यानंतर लय परवड असते मित्रांनो. का या अशा प्रकारची मेंढर जट्या जोंबाई घेते ते या कोखऱ्यासाठी. बाबा कोकर काढतय, अनुसाहेब आता चालली तिची गडबड. हो हो गोडी सुद्धा दमली ते बाबा. त्या ठिकाणी कोकरी करड सगळी व्यवस्थित मिळली मित्रांनो. आणि आता आपलं जे पाच नऊ कोकर आहे ते पाच नऊ कोकरं थोडंसं पाचतं बरं का. म्हणजे कसं दिवसभर ये कटाळले सकाळ धरणं. हो या किती लांब आला राणीवाडा?
वाडा मस्त लांब आला बराच.
वीस एक किलोमीटर आला असेल.
हा,
अयो अयो बघ गोडी गाम गाम आणि उपळली, गरम झाली पाटान गरम.
कसं झालं तिचं अंग?
बाबू.
हे बघ, हे जेवतात.
आणि रुक्मा काय म्हणत होती?
हे बघ इकडे दाब.
रुक्मा रडत होत.
बर.
टचकाला घालते त्या गुढी लावायच कराडे खाईन दमली गुढी बी.
मग काय बाबा गोड दम लय लय लांब आला वाडा येड्यागत.
त्याच्या इतकं आपण घेऊ का वजन?
हे आपलं काम आहे का बाबा?
चार पाच कुखरी
गबाळ एवढी.
गबाळ
जाळी दोन एक जाळ कठाळ जडची जड.
काय वाटत लय लांब वाडा आल्या अशी रात झाल्या आणि.
कटाळा होतो काय ते?
नुसता कटाळा उलट येंदाळा स्वयंपाक होतो, चिया पाणी होतो.
बर, आणि आता इथनं पुढं कसं करायचं?
अरे पाणी आणायचे.
आता इथनं पुढं अजून पाणी बिराड लावायचं, सरपान काटूक बघायचं.
अयो लयच अवघड आहे.
ए रू रुक्मा बघ.
हो का?
अगं बाय.
अयो रुक्मा, हे रुक रुका
अरे दमलं रे दमलं.
आल्या आल्या रुकवतात रेवडी. हे रुको.
दमलं रे दमलं.
हा
पाठीशी घालून हिबळून हिबळून जातय की ती पाठीशी सुद्धा ती.
दमली वय बाय तो. हा हो दमून दमून आलं रे बाबा. दमली वय बाय तू. आपला टोमा कुठे गेला?
टोम्या गेलाच.
कुत्र कसं काय रे गेलं होय?
टोम्या चुकून गेला. चुकलं कुत्र, चुकून गेलं कुत्र.
कुत्र चुकलं न काय, कुत्र मध्ये गावात शिरलं आणि ते कुत्र कुणा कुत्र्यांनी ताणलं, ते कुणाकडे गेलं. आणि ती मी मोर असल्यावर बी घेते त्याला करू.
तर
ती मी फसली म्हणजे मोर आतीच्या गोड्यात आली म्हणून फसली ना, गुडी उभी केली होती तिथं.
काय लय अवघड लागा आता, कुत्रं जाय नव्हतं पाहिजे बा.
हा ना कुत्र चांगलं सावधा माणूस
तर मित्रांनो आमचा आज टॉमी बाबा आता मोठी मजल झाली.
चुकून गेला.
मध्ये एक गाव गे गावलं, त्या गावात कुत्र्यांनी कोरमाडला असेल, ते टॉमी गेला. आता माघारी पळून गेला, कुठं गेला गावात तपासच नाही त्याचा बरं का मित्रांनो. तर आता आणायचं तर आता पोर घेऊन बिराड सोडायची का पोर घेऊन आणू साहेब,
लय लांब
तरी लांबवर गेली होती तिला घेऊन.
नाही ना. आता वीस किलोमीटर कवा जायचं कवा आणायचं चालत जाऊन.
लय अवघड आहे लागा.
गेला कुत्रा आता.
लय भारी कुत्रं होतं एवढी.
हो ना. आणि पोर आहे आमचं रुक्म.
रुक्म काय म्हणते
ते रुक्म आणलं तर गळांगठीत घालून असं अशी गळांगठी करून तेव्हा ते आता मी सोडलं गोड्यावर आणि घेतले त्याला.
पाठीशी घालू ना.
हेर मारले पाणी पियाचं त्याला. आता भूक लागली आहे. काय करा.
मला तर लय कटळा आलाय ची. आता पाणी कुठं आणायचं रे होय?
हा ना आहे पाणी हापशापासून आणा देवा मस्त
तर आता मित्रांनो इथून पुढं पाणी आणायचं, त्यानंतर चिया, नंतर जेवण, वाघरी करंड्या दियाची.
लय अवघड.
तर आता अनुसाहेब बिराड लावती.
तास दोन तास जाणार आहे आम्ही.
हा तर बाबांनी तर सरपण आणले, सरपणाची नाही काय काळजी.
काय कटाळा आला बाबा मला. गुडघ्याने जाम झाला आज मी.
तर केंड भरून आणली होती दोन.
शेत मोकळच आहे, शे बी मोकळच आहे.
गुडघं दुखतं ते माझं काय झालं
दोनच केंड भरलेली इथं.
आता पाणी पिली ना, उली उली होत ते,
म्हणून
हम्म
उली उलीच आणलं होतं ते. आता एवढ्या बुरखा गोड्यांना पाणी तरी आणायचं जुळतंय
आता ही दोन केंड
पियापुरतं पाणी आहे पण आता
का?
मग काय बा, आता हे पोरीसाठी आपलं दोन केंड असली बरं असतं.
काय म्हणा माझी बा रुक्मिणी गुडघा आज लई लांब चाललो आणि त्या वर गेले काय
आपलं ते आणलं
नाही वर गेल्या.
वरच घे
चला गाड्या इकडं सावजाचं बी आहे यार.
जरा हे टोपलं दे रे आणि कालवून
हा भूक लागली.
कालवान नाही
मनुष्य फारसा
तेव्हा तिथंच ठेवली. काही काढा की हांड्यातली भांडी आहे.
लोक खातात
पाणी प्यायचं आहे का बाई?
माझ्या बाहेर बांड नाही ना पाणी
हा <laughs> ते का हा
दुसरं काय नव्हतं बाबा
तिची झालं सुरुवात आता खेळायची.
ऐ
आलो आलो. हे आणि मीच जातो पाण्याला.
नाही मी आणखी दूध हांडा भरून इकडे भांडी काढा.
हा हापशा हापसा आहे. मी काय म्हणतो, तू लाव बिराडणे चूल पेटव.
तुम्ही दूध हांडा भरून तुम्ही नुसती भांडी काढा.
मग जाऊ जाऊ बस जा.
मला आडवी आहे की मी आणतो दुडांटा. नाही
हा तुला येतं का रे?
तुम्ही आणसान
नाही येत बाबा
नाही
तुला पाणी बळत येईल का?
परत जा.
बाया माणसं
कशात काढू आता ह्यो काय
ते ट्यूबला सोडा न काढा भांडी.
या हांड्यात मित्रांनो भांडे आणली ते बरं का. ह्या ठिकाणी आता हे जरा हांडा मोकळा करतो म्हणजे अनुसार पाण्याला जाईल. गज काय इथं
काम केलं
गावलो तर कर पाणी चांगलं आहे का?
काय माहिती बाई
कसलं
कसलं आहे न कसलं नाही काय माहिती.
चांगलं आहे. मगाशी मी पिलो होतो हापशाला.
नाही खाल्लं. मला म्हणलं मी असं करतो न तसं करतो.
अरे मी आज नाश्ता केला.
आताशी चूल पेटावली, चहा काढलाय, तवाच खाली उतरून ठेवला होता.
हा
त्यांचं काम चाललं होतं, मामान मी पिली. जरा तुम्हाला चिया.
दे.
वाडा आला लांबन पार हे जेवण मलठण वरन जे आला तर लांबच आलाय.
म्हणतो ना
चांगला दहा पंधरा किलोमीटर आला असेल.
हा वाट नव्हती चांगली, गुढी चाला ना तर.
दमली गोडी.
अगं आणि पुन्हा गोचड अगो पोरला भेट आणि ते ते आणि मोबाईल
हा
दमा आणतो.
मोबाईल कोणी तर आणि आता तुझ्या आईला सर माझ्या मानाला गोचू
आता द्यावं काय खरं नाही झालं. हे द्या
अच्छा अच्छा.
घाबरलं मला.
आणि होय कुत्र कसं काय बा बारगाडलं
अहो तिथं सामान गेलं, बायांनी गुढी उभी केली.
हळगावात?
हा,
हा,
साखर बुकली चहा पावडर
साखर काय कुणाला साबण नाही, कुणाला काय नाही.
तू काय काय आणलं?
आपल्याला आणलं साबण, निरमा, तेलाची बाटली,
हा हा हा.
रुक्माला
रुक्माला अंगाचा साबण, बिस्किट पुडा.
बर, डेटॉल आणलं का रे मला?
नाही ते संतूर आणला.
आ, ते. आणि मग कसं काय कुत्र तिथनं बलगाडलं?
आणि जी कुत्री चार पाच कुत्री आली
हम्म.
आणि मी मग दुकानात शिरली आणि त्याला मी दिसलीच नाही.
हा हा हा.
ते तसेच ताण्या काढून त्याला आणलं.
आता जेवणा वेळ होईल, खरे खा ना.
आता उशीर झालाय, आता भूक लागली ना,
हा, मला लय भूक लागली बाबा.
आता खा खारी तर वर.
बर चला,
मामांनी वाईट फारसाना नाही खाले. मामा बी म्हणते ते मला भूक नाही.
मी आता हे खारी खाऊन झोपणार आहे, मला काय भूक नाही परत. हो बस झालं एवढंच. लय कटाळा आलाय सकाळ चालून चालून.
आता मारतो
हा
हा काय म्हणले ने?
गुढी नेन बांधायचे ते अजून
असं करतोय हात करतोय.
बांधतील की मागते ना ते.
हा
काय ते
बाई उरात
I I, कमीच पडला वाटतं चहा त्याला.
बाई कमराला मारायला
आम्हाला ह्यातलं थोडं द्यायचा
तुम्हाला देतो पण ते नाही भिजल्या गोड लागत नाही बाबा. ते भिजले मला पाणी दे ना.
बाई तुला डेटून साबण आणला, संप माझा साबण.
संतूर आणि एक दावाली बाटली
ए बा
तर मित्रांनो आज मस्तपैकी हो काही आपण बटराव तडाखा लावलाय बरं का.
त्याला
तर ह्या ठिकाणी मित्रांनो आता ही खारी जरा थोडीशी माखावली ह्याच्यात दोन चार खाऱ्या घेतो. लय भूक लागली मला येड्यागत. स्वयंपाक पाणी होस तर आपलं इमर्जन्सी फरसाना कुठेही असली खारी ही बिराडाव ठेवावं लागते का.
बिस्किट
येळ आपल्याला कधी बी आपल्याला उशीर झाला ना, दम नाही निघाला तर आपलं थोडंसं खायचं आणि बसायचं निवांत मग. हां बरं, आता ते अनुसायला तरी म्हणून जमल का तू चटकीने केलंच नाही, असंच झालं आणि तसंच झालं. बरं त्याच्या मागं बिराड आहे, पोर आहे, पाणी आहे, बाकीच्या लय गुढी गाढवं सगळं बघून करावं लागतं. त्यामुळं सगळ्या गोष्टी विचार करून सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो मित्रांनो.
तरी मामांनी घेतली आहे तिला गडी घटका मामांची सवय आहे ती राहत आहे.
हा हा आता रुक्माला बाबांनी घेतली हा. मला चहा करून दिला.
अगं अगं इकडे बसले ते.
काय रुक्म खेळते माझ्यापासून.
नऊ वाजले तर आता.
ती काय तिथं बसले. दीदी आहे
ए बाय हा माझ्या रडतो बघ.
आज नाही दिसायचे.
दिसते.
आणि त्यो आणि त्यो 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 मम्मा काय म्हणते बघ मम्मी
दिदा या तेव्हा निघलं.
आया
निघलं आज तुला पाय सुटली तुला. हं.
चलत ती
मामा कस काय आजचा व्यायाम झाला हो?
आता लय भारी झालं.
हा हा.
हा
हा ते आता तुम्ही लाईट लावली का की बघ तर मग लाईट झाली की माझ्या घरी.
दिदाचा व्यायाम चाललाय नाही का तुमच्यापाशी?
हा
तुमचा कस काय व्यायाम झाला?
आहे आमचं काय आहे, आमचं बोलायचंच नाही. गु-
खांदा नाही बरं तो कोणी जाणे.
मस्त दुखतंय तर काय.
गुडघं कामाला गेलं. चालून चालून गुडघं दुखते ते बाई.
तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, धन्यवाद बरं का.